नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, महाराष्ट्रातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी सामान्य प्रशासन विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय जी आर जाहीर. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी आजची बातमी कामाची राहणार आहे. ही बातमी पेन्शनधारकांसाठी अधिक फायदेशीर राहणार आहे, कारण की आज आपण सामान्य प्रशासन विभागाच्या एक महत्त्वाचा शासन निर्णयाची माहिती पाहणार आहोत. आम्ही आपणास सांगू इच्छितो की राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून पेन्शनधारकांच्या कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याबाबत आणि ओळखपत्राचा नमुना विहित करण्याबाबत तेवीस जून दोन हजार सतरा रोजी एक जी आर जारी करण्यात आला होता. म्हणजे आठ वर्षापूर्वी हा जी आर करण्यात आला होता आणि आज आपण या जी आरची डिटेल माहिती पाहणार आहोत. काय होता जून दोन हजार सतराचा जी आर? तेवीस जून दोन हजार सतरा रोजी सामान्य प्रशासन विभागाकडून जारी करण्यात आलेल्या जी आरमध्ये असे म्हटले गेले होते की शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीनंतर मिळणाऱ्या लाभांसाठी संबंधित कार्यालयात ये जा करण्यासाठी निवृत्ती वेतनाबाबतची कार्यवाही विहित मुदतीत व्हावी. शासकीय रुग्णालयातील औषधोपचार, ज्येष्ठ नागरिक म्हणून रेल्वे, बँका इत्यादी ठिकाणी उपयोग करण्यासाठी तसेच शासकीय सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी म्हणून त्यांना समाजात सन्मानाची वागणूक मिळण्याच्या दृष्टीने त्यांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या जी आरमध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिले जाणारे ओळखपत्र कसे असावे याचा नमुना सुद्धा देण्यात आला आहे. या नमुन्यानुसार सदर ओळखपत्राच्या वर महाराष्ट्र शासन सेवानिवृत्त शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे ओळखपत्र असा स्पष्ट उल्लेख करण्यात आला आहे. अधिकारी तसेच कर्मचारी ज्या विभागातून सेवानिवृत्त झाले आहेत त्या विभागाचे नाव सुद्धा या ओळखपत्रावर प्रविष्ट असते. या ओळखपत्रात सदर सेवानिवृत्त कर्मचारी दूरध्वनी क्रमांक सुद्धा लिहिलेला असतो. यात त्यांचे नाव, त्यांचा फोटो, सेवानिवृत्त होताना ते कोणत्या पदावर होते, रिटायरमेंट कोणत्या दिवशी झाले, आधार क्रमांक आणि ओळखपत्र क्रमांक या सर्व गोष्टी नमूद असतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.